नमस्कार, मी दिशा तुमच्या सगळ्यांचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. आणि मंडळी, आपण आज बनवणार आहोत सुरमईचं सार. अगदी झणझणीत असं हे सार आपण बनवणार आहोत. अगदी खायला खूप असं छान लागतं हे सार आणि बनवायला सुद्धा अगदी सिंपल असं आहे, त्याला काही असे कष्ट असं नाहीये. तर आपण त्यासाठी ना इथे सुरमई घेतलेली आहे. मी सुरमई धुवून ठेवलेली आहे आणि वाटण्यासाठी आपण इथे ओलं खोबरं, जिरे, धने, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि फोडणीसाठी आपण कढीपत्ता आणि टोमॅटो वापरणार आहे. शिवाय वरून आंबटपणा येण्यासाठी आपण कोकम टाकणार आहे आणि थोडंसं लाल तिखट सुद्धा टाकणार आहे. त्याच्याने आपले सार एकदम असं झणझणीत होतं. तर सगळ्यात आधी आपण काय करणार आहोत, ह्या सगळ्याचं आपण वाटण करून घेणार आहोत. आणि दिशांक सुद्धा इकडे ट्रेन ट्रेन खेळतोय, त्याचं चालू आहे ट्रेन ट्रेन. तू का झुकू झुकू खेळतोय? अच्छा, तर आता आपण सगळ्यात आधी आहे ना हे वाटून घेऊया आणि पाणी टाकून आपण हे वाटणार आहे, कारण खोबरं आहे ना त्याच्यामुळे. आज बघा दिशाने छान अशी झुकू आणली ना, दिशांक नवीन वाली झुकू आणली ना, तुला आवडली? अगदी छोटंसंच असं ते बलून वगैरे घेण्यापेक्षा म्हटलं हे घे, कारण बलून लगेच आणला की लगेच फुटतो ना, तर म्हटलं हे घे. हे काही दोन दिवसाच्या वरती जास्त जाणार नाही, राहतं दोन दिवसाच्या वरती.
आहे राहतो.
बघ हम्म बघूया आपण ना, कारण एकही टॉयस दोन दिवसाच्या वरती जात नाही, त्याचं ऑपरेशन होतं लगेच.
हवा. इथे राहायचं. इथे टायर मोठा टायर आहे, इथे टायर छोटा झालाय.
अच्छा, टायर मोठा आणि छोटा झालाय.
हा.
ठीक आहे, खेळ तू. आता आपण फोडणी करून घेऊया. तर मी ते भांडं गरम करत ठेवलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण सगळ्यात आधी तेल टाकून घेणार आहे. तेल टाकून घेतलेले तेल छान आपण तापून देऊया. तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये आता हे कढीपत्ता टाकून घेणार आहे. आणि हे बघा, आपण वाटण सुद्धा रेडी केलेलं आहे. आपलं वाटण छान असं बारीक असं झालेलं आहे. आता आपण तेलामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया आणि टोमॅटो हा असा उभ्या स्लाइसमध्ये कापलाय तो सुद्धा आपण टाकून घेणार आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम अगदी बारीक करते आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात आधी आपण आता हळद टाकणार आहे, कारण जर तिखट मसाला टाकला तर आपली मसाला पूर्ण जळून जाईल म्हणून. आता टोमॅटोच्या ह्याच्यावरतीच मी लाल तिखट टाकून घेते. दोन ते मी अडीच चमचे लाल तिखट टाकले, कारण खोबरं आपण टाकले ना त्याच्यामुळे थोडासा गरम मसाला. आता हे आपण परतून घेऊया तेलावरती, नाही मग कसं आपला मसाला पूर्ण जळाला असता आणि आपलं स्टीलचं भांड आहे ना त्याच्यामुळे. आता हे जे वाटण आपलं आहे ना ते आपण टाकून घेणार आहे तेलामध्ये आणि नंतरला आपण ते छान तेलावरती परतून घेऊया. तर मी सगळं हे वाटण टाकून घेते आधी.
छान असं आपण हे परतून घेऊया. आता आपण याच्यामध्ये गरजेप्रमाणे पाणी घालणार आहे. मी जरा जाडसर असं करणार आहे, त्यामुळे अगदी थोडंसं जाड असं रस्सा करणार आहे, म्हणून तेवढ्या प्रमाणातच मी पाणी टाकणार आहे. आणि मिक्सरच्या भांड्याला आपलं खोबरं असल्यामुळे मी भांडं जरा धुवून घेते. आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि ह्याला छान अशी मोठ्या गॅ फास्ट फ्लेमवरती आपण उकळी काढून घेऊया. आता आपलं पाणी टाकून झालेलं आहे. आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहे आपल्या रश्श्यामध्ये. आणि आंबटपणा येण्यासाठी आणि आपल्या मच्छीचा उग्रवास जाण्यासाठी आपण कोकम टाकणार आहे. तर मी ते आमसूलसुद्धा दोन टाकून घेते. हे गावठी आमसूल असल्यामुळे मी ही दोनच टाकते, नाही मग खूप जास्त असं आंबट होईल. आता आपल्याला छान अशी याला उकळी येऊन द्यायची आहे. ह्याच्यामध्ये उकळी आली की मग आपण हे फिश त्याच्यामध्ये टाकणार आणि बारीक गॅसवरती आपण ते वाफवून घेणार आहे. मग कसं सुरमई लगेच ती सुरमई लगेच तुटली जाते किंवा तिचं कुस्कर होईल, स्मॅश होईल, त्यामुळे आपण ती उकळी आल्यानंतर पाच दहा मिनिटं वाफेवरती शिजवून घेणार. आता आपल्याला बघा रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हे सुरमईचे तुकडे ते टाकून घेणार आहे. आणि आता आपण गॅसची फ्लेम थोडी बारीक करणार आहे आणि त्याच्यावरती हे छान आपण हे शिजवून घेणार आहे. आता झाकण बंद करून आपण गॅसची फ्लेम थोडी अशी बारीक मंद अशी ठेवणार आहे आणि शिजवून घेऊ आपण. आता आपण गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवलेली आहे. आता झाकण ठेवून दहा मिनिटं आपण ती छान अशी वाफवून घेऊया, जेणेकरून सुरमई आतल्यात मसाल्यामध्ये छान अशी शिजेल आणि मसाला सुद्धा त्याच्यामध्ये छान असा जाईल आणि छान स्वाद येईल. तर इकडे आता दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपण झाकण काढूया आणि आपल्याला हे बघा सार व्यवस्थित झालेला आहे, आपले पीस सुद्धा शिजलेले आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये वरून थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे आणि आपण आता गॅसची फ्लेम बंद करणार आहे. तर मंडळी अशा प्रकारे आपलं हे झणझणीत आणि टेम्पटिंग दिसणारं असं हे सुरमईचं सार तयार झालेलं आहे. तुम्हाला सुद्धा आपला आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी मस्त खा आणि सुदृढ राहा.